थोडंसं लक्ष कार्यकर्ते लक्ष ठेवा जरा, चेंडूची गरज आहे तिकडे. आणि सदतीस धावांचं आव्हान घेऊन उतरेल तो म्हणजे शेमडी ब संघ. आणि शेमडी ब संघाचे सलामीची जोडी रवी आणि आदित्य. आणि गोलंदाजी ट्रॅकवरती असेल तो म्हणजे देवाची शेमडी अ चा. चला पेनल्टीचे शिकार होऊ नका शेमडी या गावाला विनंती असेल की बघा सामने लवकर आपल्याला संपवायचे आहेत, वेळ निघून जातोय, वेळ झालेले आहेत, पावणे चार होत आलेत, आपल्याला आपल्या टायमिंगमध्ये मॅच संपवायच्या आहेत. चला पंच आपण सुद्धा सामना लवकर सुरू करायचा. चला चला खेळाडू पेनल्टीचे शिकार होऊ नका. सुनील आहे गोलंदाजी ट्रॅकवरती आणि स्ट्राईकला आहे तो म्हणजे आदित्य आणि रवी. बघूया आता सुनील काय करतोय. सदतीस धावांचं आव्हान आहे, अठरा चेंडू सदतीस धावा. कोण आहे या का बादशाह? देवाची शेमडी अ का देवा का शेमडी ब? पॉवर प्लेचा पहिला चेंडू. ओ हो हो हो! आणि पहिल्या चेंडूवरती लागलेली आहे. पण बोलतात ना पहिला चेंडू पहिला खेळाडू बाद, म्हणजे पहिलीच लागलेली पनोती. लग्न ठरलेलं असताना नवरी पळून जाणे आणि सासऱ्यांना अचानक मटण सोडून आपल्याला एखादा मसूर डाळ खाया घालणे असा प्रकार झाला पहिल्या चेंडूमध्ये. पहिल्या चेंडूमध्ये विकेटचं पतन होतंय. आदित्य बाहेर जातोय, बघा पॅव्हेलियन मध्ये जातोय आदित्य. आदित्य थोडासा नाराज आहे की कुठेतरी पहिला चेंडू होता, थोडंसं टायमिंग कुठेतरी चुकलं आणि झेलबाद झाला तो मध्ये आदित्य. काय षटक टाकतोय सुनील, पहिल्या चेंडूवरती पहिली विकेट. देवाची शेमडी अ कुठेतरी वरचढ, कुठेतरी वरचढ ठरतय. पण बघूया आता नवीन फलंदाज जातोय तो म्हणजे समीर. सुनील पहिल्या चेंडूवरती पहिली विकेट घेतलेले आहे ते म्हणजे सुनील याने. सामना करेल समीर सुनील याचा. ओहो हो, सुंदर चेंडू होता आणि खरोखर डॉट चेंडू, निर्धाव चेंडू. चांगली गोलंदाजी करतोय सुनील. बघा पॅव्हेलियनचं बोलतात ना पॉवर प्लेचं पहिलं षटक असतं, त्याच्यामध्ये जेवढ्या धावा तुम्हाला घेता येतील तेवढ्या घ्यायच्या आहेत.
पुढचा चेंडू आखूड टप्प्याचा चेंडू, याला जोरदार लेग साईडला मारलाय. खेळाडू आहे तिथे, बघूया अडवेल का? हो हो हो. आणि या दोनच धावा मिळाल्या, धावसंख्या दोन. खरोखर या खेळाडूचं शेमडी अचा हा खेळाडू टी शर्टवरती नाव आहे वैभव. खरोखर आज वैभव एवढ्या लांबून पळत आला आणि संघासाठी एक त्याने चौकार वाचवला. धावसंख्या वाढते, धावसंख्या होते दोन. समीर आणि रवी गोलंदाजी ट्रॅकवरती आहे सुनील, दोन धावसंख्या. पुढचा चेंडू, ओ हो हो, काय चेंडू, हा सुद्धा निर्धाव चेंडू काउंट होतोय सुनील याचा. देवाची शेमडी अ चा सुनील आपल्या गावासाठी चांगली गोलंदाजी करतोय. दोन्ही संघ जरी एकाच गावचे असतील तरी जो जीता वही सिकंदर. पुढचा चेंडू आखूड टप्प्याचा चेंडू, याला लेग साईडला मारलाय, वैभव आहे. आणि बघा जरी चौकार गेला तरी वैभवला मानलं पाहिजे की इकडचा खेळाडू वैभव तिकडे पण पळत जातोय. मला वाटतंय सात आठ खेळाडू जरी असते तरी वैभवनं दोन तीन खेळाडूंची नक्कीच प्लॅनिंग केलं असतं धावण्याचं. वैभव चांगला खेळाडू आहे, त्याला बाउंड्रीवर ठेवला. या चौकाराबरोबर धावसंख्या वाढते ती म्हणजे सात. पहिलं षटक सुरू आहे, धावसंख्या सात. अशीच काहीतरी तोडफोड बॅटिंगची अपेक्षा आहे समीरकडून आणि रवीकडून, कुठेतरी तोडफोड बॅटिंग झाली पाहिजे. सुनील तयार आहे. ओहो हो, पुन्हा उंच उडवलाय, वैभव आहे. ओहो हो हो, मला वाटतंय जीवाची बाजी लावतोय हा वैभव. वैभव फक्त फिल्डिंग तुमची चांगली आहे वैभव, तुम्हाला सॅल्यूट, पण जरा पडताना व्यवस्थित पडा, कारण तुम्ही पडल्यानंतर घरी जाता त्यावेळी कोणताच खेळाडू तुम्हाला म्हणणार नाही वैभव कसा आहेस, तो दुसऱ्या दिवशी कामावर निघून जाईल. त्यामुळे स्वतःची काळजी स्वतःच घ्यायची आहे. पडताना व्यवस्थित पडा, एकदम मऊ गवत असेल तिथेच पडा ना, दगड धोंड्यात कशाला पडताय. आणि खेळाडूंना पण वाटलं पाहिजे अरे काय चांगले खेळतायत. स्पीडअप करा. मी तिसऱ्यांदा चौथ्यांदा सांगतोय, धावली गावची आम्हाला सूचना आलेल्या आहे, वाघेश्वरी चषक यांनी सांगितलंय आता जर पेनल्टीचे शिकार करावंच लागेल. प्लीज दोन्ही संघांना. धावसंख्या वाढते, धावसंख्या होते ती म्हणजे नऊ. दुसरं षटक आहे, थोडासा तोडफोड बॅटिंग करताना दिसतोय समीर. रवी तिकडे फक्त धावायचं काम करतोय आणि आता स्ट्राईकला रवी आला. आता रवीला संधी मिळाले. संजय आहे गोलंदाजी ट्रॅकवरती. चला देवाची शेमडी अ वर्सेस देवाची ब अ ब.
पेनल्टी क लागेल असं करू नका. चला पुढचा चेंडू संजय याचा. ओ हो हो हो, आणि वैभवच आहे का तिथे? आ हो हो, वैभवला सर्व गुन्हे माफ असतील, कारण तो एकटाच जर फिल्डिंग करतो त्याला हा गुन्हा माफ. आणि या चौकाराबरोबर धावसंख्या वाढते ती म्हणजे तेरा.
रवीने रवीने
रवीने मारलाय चौकार. मी आत्ताच बोललो की रवीला संधी नव्हती आणि आता रवीने ज्या प्रकारे धोपाटा टाकलाय, रवीच्या बॅटवरती चेंडू आला आणि तिथे वैभव होता. वैभव बघा, खेळाडू आत्ताच तिकडे होता, आता इकडे. ओ हो हो, वैभव नामी काफी है, इसका एक फोटो ले लो, अच्छा खेल करताय. चला पुन्हा गोलंदाजी ट्रॅकवरती संजय तयार आहे.
संजय
ओ हो हो, आणि हा चेंडू एक धाव नक्कीच मिळेल. चेंडू द्या, चेंडू द्या.
आहे अंपायरकडे आहे रे, बघ आहेत त्यांच्याकडे ते काय.
धाव संख्या चौदा. धाव संख्येला कुठेतरी आकार येतोय, परंतु आता रवी किंवा सागर या दोघांपैकी कुणीतरी हात खोलले पाहिजे. कोणाला तरी गरज आहे हात खोलण्याची, कारण अवघड होणार आहे. कारण तिसरं षटक म्हणजे सहा चेंडूच असणार आहेत. या षटकातील काही चेंडू.
नंतर
ओ रोंड्या रोंड्या शॉट. ओ हो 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 हो, क्या बात है. आता हिरव्या हिरव्या बाबळीचा नाहीये, आता सुकलेल्या बाबळीचा सुकलेला पाला. आणि कोणी मारला हा षटकार?
रवी.
रवीने मारलाय षटकार आणि त्याने देवाची शेंबडी अ ला सांगितलंय, झुकेगा नहीं साला जब तक मैं हूं मॅच में दम रखूंगा. मॅच मध्ये असेन मी. पुढचा चेंडू. ओ हो हो हो, पुन्हा एकदा हात धोपाटा आणि एक धाव तर घेतले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न नक्कीच करेल आणि दोन धावा. या दोन धाव संख्येबरोबर धाव संख्या झाली शेंबडी ब ची बावीस.
बावीस.
क्या बात आहे, चांगलं षटक, चांगलं षटक शेंबडी ब साठी. थोडस अवघड षटक केलं ते म्हणजे रवी आणि समीर याने. आता त्यांनी हल्लाबोल केलाय, त्यांनी चॉईस केलाय खेळाडू, नाम है उनका संजय. संजयला आता काय करावं लागेल, कारण संजयला माहितीये हे दोन्ही फलंदाज जर तिसऱ्या षटकापर्यंत थांबले तर नक्कीच आपल्याला टाटा बाय बाय करायला लागेल या ऐरोलीमधून. त्यामुळे कुठेतरी डिस्कस करताय दोन्ही खेळाडू. पुन्हा एकदा तयार आहे संजय. धावसंख्या बावीस आणि पॅव्हेलियनच्या बाहेर शेंबडी ब संघाला प्रोत्साहन देत आहेत खेळाडू की खेळा.
ओहो, आणि हा चेंडू
बाय
बाईची एक धाव, धाव संख्या वाढते ती म्हणजे तेवीस.
तेवीस.
दुसरं षटक सुरू आहे, धाव संख्या तेवीस. कुठेतरी आता करो करो वा मरो मॅच आले. या षटकामध्ये चांगल्या धावा घेतात, काही चेंडू बघूया काय करील समीर आणि रवी. ओहो, उडवलाय चेंडू. या चेंडूवरती किती वैभव आहे, परंतु तिसऱ्या धावेचा प्रयत्न करायला पाहिजे होता. ओ हो हो, देवाची शेमडीचा खेळाडू गोलंदाज थोडासा कुठेतरी चिडलाय रे, काय करताय तुम्ही, फिल्डिंग करा, बॅटिंग करा. आणि या दोन धावसंख्येवर धावसंख्या होते पंचवीस.
पंचवीस.
आता एका षटकामध्ये म्हणजे सहा चेंडूमध्ये किती धावा पाहिजेत तुम्हाला सांगतोय आम्ही थोड्याच वेळात. सहा चेंडू बारा धावा. काय सांगेल शेमडी ब आणि देवाची शेमडी अ, दोन्ही गावामध्ये चाललेला हा सामना आता कोण जिंकणार? गाव सुद्धा बघतोय मॅच आणि म्हणले असेल आता कोणाकडून आम्ही वोटिंग करायचं, कोणाकडून. म्हणजे असं की झालं की इलेक्शनला आपण बोलतो की आता हा आमचाच कार्यकर्ता आहे आणि रातोरात ज्यावेळी सकाळी बघतो तर त्याचे पोस्टर दुसऱ्यावरच आहे. तसाच हा प्रकार कुठेतरी दिसतोय का बघूया. एकच संघ, गाव एकच, परंतु सहा चेंडू बारा धावा. पण एक शेमडी बची जमेची बाजू म्हणजे हे दोन्ही खेळाडू मैदानावरती ज्यांचे लयमध्ये आहेत आणि हे खेळाडू नक्की मॅच टर्निंग करतील का? सहा चेंडू बारा धावा. गोलंदाज आहे तो म्हणजे दीपक, देवाची शेमडीचा दीपक. सहा चेंडू बारा धावा. क्रिकेटचा थरार, सर्वजण टाळ्या वाजवतात की काय होईल इकडे. ओहो हो, बाईची एक धाव, धावसंख्या वाढते, धावसंख्या होते ती म्हणजे सव्वीस. एक एक रन करून इकडे काय होणार नाहीये. आणि समीर आणि रवीला पण माहिती आहे की आता पाच चेंडूमध्ये अकरा धावा पाहिजेत. चेंडूचं गणित जमलंय, कोण ठरेल वर चढ, कोण होगा एक ग्राउंड का बादशाह. ओहो, आणि हा रनआउटचा चान्स आहे का? सुंदर थ्रो. ओहो, आणि एकच धाव घेतली ती म्हणजे धावसंख्या होते ती म्हणजे सत्तावीस.
चार चेंडू दहा धावा. रवी चार चेंडू दहा धावा. रवीला पण आवाज जातोय माझा. रवीला समजलंय की चार चेंडू दहा धावा हवे आहेत आणि पण गोलंदाजी चांगला करतोय दीपक. दोन चेंडू मध्ये फक्त दोन धावा दिलेत. दीपक वरती असणार आहे का ही मॅच? ओ हो! पुन्हा एकदा बाईची धाव मिळते. तीन चेंडू नऊ धावा. बघूया बघूया शूट अँड वडाळाचं खरोखर पिक्चरचा काही सीन आठवतोय. बादशाहों के गली में आके उनका पता नहीं पूछते, गला गुलामों के झुके हुए सुर बोलते ना, सिर खुद ना खुद रास्ता बता देते. कौन होगा गुलाम, कौन होगा बादशाह? ओ ओ my God, काय पॉवर आहे, काय पॉवर आहे. धावसंख्या होते चौतीस. हो हो, ज्यावेळी तीन चेंडू गेले, चौथ्या चेंडूवरती काय आघात केला शेमडी बच्या खेळाडूने. आणि आता दोन चेंडू तीन धावा, दोन चेंडू तीन धावा. आम्हाला सुद्धा आता खुर्ची सोडून उठायला लागलंय, कारण आता कंट्रोल होत नाहीये, कारण उभं राहून ही मॅच बघायला लागेल. दोन चेंडू तीन धावा. सर्व खेळाडू बघतायत या मॅचकडे. गाव एकच आहे, संघ पण दोन्ही जरी वेगळे असतील तरी गाव एकच आहे, पण कोणाच्या दिशेने पारड जड असेल आणि हा ठरेल, हा चेंडू ठरवेल कोणाची दिशा वरचढ असेल, हा चेंडू ठरवेल. दीपकचा हा चेंडू, दोन चेंडू तीन धावा. प्लीज टीम मीटिंग नको आहे, पेनल्टीचे शिकार होऊ नका. देवाची शेमडी अ वर्सेस ब. दोन चेंडू तीन धावा. दीपक काय करेल का? ओहो, दोन चेंडू तीन धावा आहेत आणि एक धाव तर पूर्ण केले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल का? प्रयत्न असेल का? आणि काय झालं इकडे? एकच धाव ना. आणि आता एक चेंडू, एक चेंडू दोन धावा, एक चेंडू दोन धावा. क्या बात है. देवाची शेमडी अ वर्सेस शेमडी ब. शेमडी ब इकडे कुठेतरी प्रतिकार करताना दिसतोय, परंतु दीपकने कुठेतरी कंट्रोल केलंय. एक चेंडू दोन धावा आणि स्ट्राईकला आहे तो म्हणजे रवी. आता रवीला आठवण करून द्यावी लागेल का शूट अँड वडाळा? जिस दिन मारूंगा छाती पे मारूंगा. बघूया रवी काय करेल. एक चेंडू दोन धावा, पण देवाची शेमडी अचा दीपक सुद्धा माघार घेणार नाहीये. दीपकने पण ठरवलंय, माझ्या हातात चेंडू आहे, नक्की प्रयत्न करेन मी माझ्या गावासाठी, मी माझ्या टीमसाठी. एक चेंडू दोन धावा.
ओ my God, ओ गो, अरे देवा, ये ना चालवे, ये ना चालवे वैभव, वैभव ये ना चालवे. अगर तुमने कॅच लिया होता, काश ये मॅच तुम्हारी तरफ होता. शेमडी मध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि होना ही चाहिए, क्योंकि आप जीत के हकदार हो, आप जीत के हकदार हो, कारण तुम्ही खेळलाय. आणि रवी बघा अजूनही टी शर्ट कडे बोट दाखवतोय, हो मी आहे, मी आहे तर मॅच आहे. दोन्ही संघांना शुभेच्छा असतील, देवाची शेंबडी अ आणि देवाची शेंबडी ब, दोघेही चांगला खेळलात. वाघेश्वरी धावलीकडून किंवा गावाकडून तुमच्या दोन्ही संघांना शुभेच्छा असतील. कॉमेंट्री बॉक्समध्ये आपण बदल करूया. आम्ही आता बोलून बोलून कुठेतरी दमलोय, आम्हाला पाण्याची गरज आहे. याच्यामध्ये याच्यानंतर येत आहेत आता आमचे सहकारी प्रदीप साळुंके साहेब सुद्धा हसतायत, म्हणले असतील काय मॅच झाली, काय मॅच झाली. बरं काय कमेंट असेल? तू पाचशे कोणी दिले? प्रदीप साळुंके यांनी पाचशे रुपये. रवी रवी तुम्ही या अर्धा किलो मटन तुम्हाला पाचशे मध्ये फिक्स झालंय. फक्त तीनशे रुपये असते तर एक किलो, पण जास्त लालच नकोय. पाचशे मध्ये एकटेच का, कुठल्याही खेळाडूला बोलवू नका, कारण या मॅचला तुम्हीच हकदार आहात. रवी आपण या, तुमची कमेंट तो बनतीये यार, तुमची कमेंट तर पाहिजे यार. असा तसा विजय घेतला नाही. अं, बोलतात ना घास हिरावून घेणे म्हणजे तोंडातील घास नाही, तुम्ही पोटामध्ये हात टाकून घास हिरावून घेतलाय. अभिनंदन. काय सांगाल, तुम्हाला सॅल्यूट आहे. काय सांगाल, दडपण होतं का? शेवटचा चेंडू होता, दोन धावा पाहिजे होत्या, त्याच वेळी षटकार मारलाय, काय वाटतंय?